नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो अवकाळी पाऊस दोन हजार पंचवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे त्यांची भरपाई आता शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. याबद्दलचा जी आरसुद्धा आलेला आहे. या जी आरमध्ये कोणकोणते जिल्हे असणार आहे याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा, जून दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व अवकाळी पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाअंतर्गत दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि या शासन निर्णयाच्या प्रस्तावनामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण हे निश्चित केले आहे. तसेच बावीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस ही एक नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आली आहे. शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा. जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये सदोतीस लाख चाळीस हजार इतका निधी हा वितरित करण्यास शासनाची यामध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे. तर जून दोन हजार पंचवीसमध्ये कोकण विभागातील जे काही रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे जिल्हे आहेत, या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरता सदोतीस लाख चाळीस हजार रुपये एवढा निधी आता हा शासनाकडून मंजूर करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी पहा, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी असणार आहे. यामध्ये रायगड जिल्ह्यासाठी जर का पाहिलं तर कालावधी आहे हा जून दोन हजार पंचवीसचा. यामध्ये बाधित शेतकरी संख्या जर पाहिली तर नऊशे ऐंशी एवढी आहे. बाधित क्षेत्र जर पाहिले तर हेक्टरमध्ये पंचावन्न पॉईंट पासष्ट आहे आणि हा निधी अकरा लाख एक्क्याऐंशी हजार इतका हा रायगड जिल्ह्यासाठी असणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यासाठी बाधित शेतकरी संख्या जर पाहिली तर पाचशे साठ एवढी आहे आणि हेक्टर आहे एकाहत्तर पॉईंट चोपन्न आणि या रत्नागिरी जिल्ह्यासाठी बारा पॉईंट शहाण्णव लाख म्हणजे बारा लाख शहाण्णव हजार एवढा निधी हा वितरित होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी बाधित शेतकरी संख्या आहे तीनशे पस्तीस आणि पन्नास पॉईंट चौसष्ट हेक्टरवरील जे काही क्षेत्र आहे ते बाधित झालेले आहे आणि यामध्ये निधी हा बारा पॉईंट त्रेसष्ट लाख म्हणजे बारा हजार त्रेसष्ट लाख एवढा निधी हा वितरित होणार आहे. कोकण विभागातली एकूण बाधित शेतकरी संख्या ही अठराशे पंच्याहत्तर एवढी आहे आणि हा पूर्ण जर का निधी पाहिला तर सदोतीस लाख चाळीस हजार एवढा निधी हा या कोकण विभागातील जिल्ह्यांसाठी हा वितरित करण्यासाठी मंजुरी मिळाली आहे. तर आता लवकरच हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.